दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाहू छत्रपती के.एस.ए.फूटबाॅल लिग स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळाचा 1 गोलनी दिलबहार तालीम मंडळावर विजय, तर फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळाचा 3-1 गोलनी बीजीएम स्पोर्ट्सवर विजय. शाहू छत्रपती के.एस.ए.फूटबाॅल लिग स्पर्धेत आज झालेल्या सामन्यामध्ये शिवाजी तरुण मंडळाने 1-0 गोलनी दिलबहार तालीम मंडळावर मात केली, तर फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळाने 3-1 गोलनी बीजीएम स्पोर्ट्सवर मात केली. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित शाहू छत्रपती के.एस.ए.फूटबाॅल लिग स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीतील सामने आजपासून सुरू झाले. दुपारच्या सत्रातील दुसरा शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध दिलबहार तालीम मंडळ यांच्यात खेळला गेला. सामना चुरशीचा होणार असल्यानं फुटबॉलप्रेमींनी गर्दी केली होती. पूर्वार्धात शिवाजीकडून मयुरेश कदम, संकेत साळुखे, सिद्धेश साळोखे तर दिलबहारच्या स्वयं साळोखे, अजीज मोमीन यांच्या खोलवर चढाया झाल्या, परंतु दोन्ही संघ गोल नोंदवण्यात अपयशी ठरले. दोन्ही संघाच्या समर्थकांकडून खेळाडूंना प्रोत्साहन दिलं जात होतं. मध्यंतरापर्यंत हा सामना गोल शून्य असा राहिला. उत्तरार्धात शिवाजीच्या संकेत अनिल साळोखेच्या कॉर्नर पासवर संकेत नितीन साळोखेनं 45 मिनिटाला हेडद्वारे गोल करून दिलबहार संघावर 1-0 अशी आघाडी मिळवली. संकेत नितीन साळोखे याने पुन्हा चेंडूवर ताबा मिळवला आणि कॉर्नर पासद्वारे देवी दाराज मंडलिक यांना हेडद्वारे मारलेला चेंडू दिलबहारच्या गोल जाळीला घासून गेला. शिवाजीच्या गोलची बरोबरी साधण्यासाठी दिलबहारच्या सुशांत अतिग्रे, रोहन दाभोळकर, अजिज मोमीन, स्वयं साळोखे याचे शर्थीचे प्रयत्न करून सुद्धा बरोबरी साधू शकले नाही. संपूर्ण वेळेत शिवाजी तरुण मंडळानं 1-0 गोलनी दिलबहारवर मात केली. दुपारच्या सत्रातील पहिल्या सामन्यात फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळाने 3-1 गोलनी बीजीएम स्पोर्ट्सवर विजय मिळवला. फुलेवाडीच्या अलेश सावंतनं 7व्या, सिद्धांत शिरडकर यानं 46 आणि 59व्या मिनिटाला तर बीजीएमच्या ओंकार पाटीलनं 65व्या मिनिटाला गोल केला. उद्या 7 जानेवारी रोजी दुपारच्या सत्रातील पहिला सामना प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ विरुद्ध वर्षा विश्वास तरुण मंडळ यांच्यातील सामना दुपारी 1:30 वाजता, तर दुपारी 4 वाजता पीटीएम अ विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.